वर्षभरात आयटी क्षेत्रात एक लाख बेरोजगार होणार नॅसकॉमचा मोठा दावा आयटी क्षेत्रावर मंदीचं सावट देशातील आघाडीची आयटी कंपनी टीसीएसनं नुकताच बारा हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याचा निर्णय घेतलाय या कर्मचारी कपातीत प्रामुख्यानं मध्यम आणि वरिष्ठ पदावरील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना नोकरीतून काढण्यात येणार आहे त्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्तेमुळं इतर कंपन्यांमध्येही अशीच कर्मचारी कपात राबवली जाऊ शकते असा इशारा जाणकारांनी दिलाय त्यामुळे भविष्यात किती कर्मचाऱ्यांना नारळ मिळू शकतो पाहूयात इंटेलमधून चोवीस हजार टी सी एस मधून बारा हजार दोनशे साठ पॅनासॉनिक मधून दहा हजार मायक्रोसॉफ्टमधून नऊ हजार आय बी एम मधून आठ हजार तर मेटा मधून तीन हजार सहाशे दरम्यान उद्योगातील मंदीचं वातावरण आणि बदलतं तंत्रज्ञान यामुळे भविष्यात अजूनही मोठ्या प्रमाणावर कर्मचारी कपात केली जात असल्याचा दावा नॅस्कॉम या आय टी क्षेत्रातल्या प्रमुख कंपनीनं केलाय कर्मचारी कपात होण्यामागे कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत ते देखील पाहूयात ए आयच्या माध्यमातून कमी खर्चात अधिक काम होत ए आयच काम तुलनेत अधिक वेगवान आहे नफ्याचा वाढता दबाव आणि ग्राहकांचं बदलतं प्राधान्य हे देखील कारणीभूत आहे आर्थिक मंदी आणि कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या तंत्रज्ञानामुळं आय टी क्षेत्रात अमूलाग्र बदल होत आहे अशातच दोन हजार चोवीस मध्ये दीड लाखांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आपल्या नोकऱ्या गमाव्या लागल्या होत्या 2025 हजार ही मध्येही ऐंशी हजारांहून अधिक जणांना आय टीतल्या नोकऱ्या गमवाव्या लागण्याची शक्यता आहे आणि याचा फटका बसेल तो मध्यम आणि वरिष्ठ स्तरावरील कर्मचाऱ्यांना ब्युरोपोर्ट साम टी न्यूज